इकडं दोन साऱ्या लावून ठेवावं लागेल. खोरं राहिलं घरी. नाही नाही, खोरं राहिलं घरी.
असतील की चालू. कोणी असेल दारू त्या पाण्याने नाही बाई आपल्याला आवडायला.
नाही बाया.
त्याच्यामुळे ते हे झालं पाणी राहिलं ते गळायला.
अरे अरे अरे.
नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन आणि खूप दिवसानंतरच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि रविवारचंच शूटिंग करता म्हणजे वेळ भेटतो रविवारचाच फक्त. तर हे बघा कशी बघतायत दोघी जणी इकडं.
हा, येळ भेटते बघा, आज भेटला बघा येळ. दिष्ट काढा का म्हातारी उतरून टाकू.
<laughs>
चला,
तर आज आम्ही व्हिडिओ काढायला साठी
आज आम्ही आलो इकडं बघा, नाही तर वायरीत गुतून बायाचं कुकूच पाय
नाही नाही, तर म्हटलं आज थोडा छोटासा ब्लॉग घ्यावा.
घ्या. हो हो,
गहू आपला कुठला आहे?
हे आपला सारा
<laughs> एक मिनिटात तुम्हाला दाखवते मित्रांनो.
बघा बा, तुम्हाला ऐका जाऊन दाखवला, दारी धरणारी झाली लांब.
आपला कुठला आहे ह्याच्यातला? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण एक पुन्हा एकदा मध्ये गॅप घेऊन ब्लॉग चालू केलेला आहे. आणि काय होतंय, वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं ब्लॉगला पण टायमिंग भेटत नाही. पण आमची म्हातारी इतकी कालवा करते या,
खरं पता आहे. आता बघा नक्की देणार ठेवा तारीख वार, आजपासून चालूच, बंद नाही.
<laughs> इतकी कालवा करते, इतकी कालवा करते.
कालवाच करते मी लय माझ्या कालवाच.
अयो थांब थांब थांब, इकडे इकडे इकडे.
नाही ते नाही ते असतं तसं नाही तर.
असू द्या माझ्या माग या मालेत.
काय करते इथं?
आता हे इथलं तोंडाला बसावली जाळी.
वेळ भेटत नव्हता त्याच्यामुळे ब्लॉग एक काढला की दुसऱ्या ब्लॉगला आम्ही डायरेक्ट महिना दोन महिन्यानंतरच.
नाही नाही, आता बघा कंटिन्यू, नाही तर कमी करून सांगा लगेच हिला. हा हो का, आता
वेळ काय काय हे असलं चिलट,
तिथलं तोंड बसवलं, इथलं तोंड खोलायचं आता.
मग इकडे भिजवायचं का उद्या?
हो हे गो
आणि काय फिल्टर वर? अयो त्या फिल्टरवरच चिलट येतले तसली.
ते तसलीच असते तर दिवस म्हणायला काय करत.
नाही काय.
गंजले त्यावर.
तर आम्ही व्हिडिओ बनवायचं बंद केलं. तर बंद म्हणजे वेळ भेटेल तसं काढत होतो. एक काढला की 2 महिने गॅप, परत दुसरा, दुसरा काढला की 2 महिने गॅप, परत असं बंदच, म्हणजे थोडक्यात बंदच होत होतं व्हिडिओ काढायचं. पण आता मम्मी म्हण सारखी मला टोमणं मारून टोमणं मारून व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. काढायचं काही विषय नाही.
माझं रोज तोंड चालूच आहे सरडावानी.
<laughs> व्हिडिओ काढायचं काय नाही, फक्त काय होतंय की टायमिंग मॅच होय नाही व्हिडिओचा. आणि रोज मग संध्याकाळी 8 वाजल्यावर घरी आल्यावरती काय करायचं, नुसतं घरातच काय सांगणार तुम्हाला. असं बाहेर आली कुठं काय दाखवलं थोडंसं.
काय बी सांगायचं, घरात तीन माणसं आहेत, दोन माणसं आहेत, सांगायचं आपलं हाय ती हाय, तीन तिरकुट आणि मधला येळकुट. काय करायचं, हाय ती खरं.
लय भारी गहू आलाय.
मग हा हिला बारी गाव आल्या आणि दारे धरणार मिली.
आलाय सांगतीय.
हाय की नाही हो?
मला तर लय चिलट चावायला लागलेत बाहेर.
यायचं का?
कुठं चालली आता?
हिरू.
चला.
पाणी बघायचं की नाही तर मोबाईल डोक्यावर पायात दगड.
<laughs>
हो का कुत्र्याने, हो का?
आयो आयो, खराब केलंय बाबा कुत्र्यांना इथं.
असतात ना.
काय करायचं? कुत्र्यांना कुत्र्यांना पाडला, काय करायचं?
होईल का?
चला.
चल पटापटा.
चला मित्रांनो, काढलाय बघा ब्लॉग आज.
<laughs>
आज एखादी म्हातारी असली तर उतरून टाका. तुम्ही काय करता, मला मस्त हुरूप आलंय, पण काय करायचं हुरूप येऊन.
वेळ नको का तेवढा ग मम्मी?
ये मला नाही लावा येत.
आपल्यापाशी माणूस पाहिजे एखादा व्हिडिओ काढायला, माणूस नाही. आयान काढतो, त्याची परीक्षा चालू आहे, कसं करायचं सांग बरं.
आता आणायचा माणूस हुडकून येऊ.
हा, माणूस नाही व्हिडिओ काढायला बाबा, आपले प्रत्येक मोमेंट कॅचअप करायला.
करणार की, मला येत आहे, शिकवतो मी, सगळं कॅचअप करून घेते.
अयो काय ग,
काय ना.
पॅन्टी बरोबर आलं चिटकून.
काय असं चिटका बिटका रान आहे म्हणल्यावर चिटका येणारच.
मामी कुठं मोर तुरु तुरु.
मग आम्ही तुरु तुरु बोलावायच काय ते सुरू सुरू.
सुरू सुरू.
अण्णा मामाचं गाणं तो ऐकलं नाही अजून.
इकडून वय, तिकडून पलीकडून जागा नाही ना, बंद केलंय का तिथनं?
तिकडून नाही, गव्हात कुठे येते.
गावात नाही यायला जागा नाही.
अयो पडली.
दमानी चला.
जमानात चाललंय.
ही भिजलं होतं ना सगळं मग हो का हे रान.
हा. हो, ही काय सगळं भिजलं होतं पलीकड, पार पाणी मुरलं येतो.
हे कोणाचं आहे?
हा.
हे कोणाचं आहे?
हे अन्नाचच आहे. ही काय ही त्या गावापासून इकडे एकर आणि तिथनं उमरापासून पडायचं एकर.
होय, म्हणजे हे खरं आहे एवढा एवढा एवढूसाच.
हे काय होत नाही. ही नाही गहू केलेला.
हा हा
हिरीत हिरीत गेलं नाही बे आमचं.
हिरीत रान गेलंय.
हा.
कुठं बरं
हाय की बरं.
अजून येईल.
रातभर येईल.
ते काय ते चाललंय की तिकडून येतंय पाणी. खडक कसलाय पण ह्याच्यात बाबा.
हो, अजून एक.
चांगली विहीर आहे ही, हा?
कोण म्हणलं पाणी?
नाही नाही.
पाणी आहे की बरंच वेळ चालेल मोटर अगं.
हो, ते काय तेव्हा तिकडून पाणी येतं तेव्हा. ते दिसतं का नाही पळतंय?
कुठनं दिसतंय?
आहे अजून म्हणलं दादा 7-8
हा हा हा, दिसतंय दिसतंय.
आहे का नाही?
हा.
ते पाणी इकडे हलत
दोनच आहेत पण ह्याच्यात किती
नाही, खाली आहे की नाही लय येतं. ही वरचा तर लय आहे, त्याच्यापेक्षा खाली लय आहे मोठा.
हे कुठलं पाणी येत असेल पण ग? कुठलं पाणी येत असेल?
परकश नाही होत.
ती रानातलं मुरलेलं, दुसऱ्याची रानं भिजली का नाही?
पण ह्यांना चांगलं पहिले दगडी बिगडी लावून घेतल्या ती विहिरीला.
हो, ही जई बांधलेली असते हा.
नाही तर आता रिंगा टाकतात ना ग.
मोरे हे होत.
पण ही तो लय मोठा, हे लय खालाय म्हणजे खोदायला जातला असणार आहे, हाय ना? खडकच आहे बघ की.
मरचड ही, ती काय काळ पाषाण नाही.
बक्की पण कसलं आहे ती.
हा, ती.
नाहीतर माणसाचं कसं आत नाही एवढं दिसत नाही.
पाणी दाखव.
दिसलंय पाणी मग दिसतंय हो.
आता बऱ्या तारा वाढल्या का हो?
हो, वाढल्या की.
वैताग.
तर घ्या गहू सगळा.
घेतलाय की.
बसतोय का त्या मोबाईलात?
बसतोय की जरा.
मग काय आता पोते तुम्ही बसन ते.
चला आता घराकडं.
आता केलं घराकडं तोंड, चला आता काय.
पटापटा अंधार झाला पण हा.
नाही सारा फोडायचा.
कुठला आता राहिला?
असं त्यांना लावते की.
सकाळ का?
म्हातार बाबा आहे की आपलं.
हा बाबा.
हो, त्यांना लावीन की दाऱ्या असं कसं.
मग ला असला तर आताच करून टाक ना मग, कशाला सकाळ पळापळ.
काय पोरं बाई.
पाणी येणार असेल ना सकाळनं?
अगं माझ्या आई.
मग 8ला सकाळी पाणी यायच्या आधी.
पाणी आधी आहे आपल्याला आज.
नाही.
हा, 7लाच पाणी आहे. लाईट इथे 8:15ला, तवर काय भरत नाही सारा 9:30 वाजता.
पहिलाच पहिलाच नंबर आहे.
हो.
आणि नाही आल्यावर मग संध्याकाळचं?
15 मिनिट लागतो.
संध्याकाळचं सोडल्यावर मग कसं करणार?
संध्याकाळ सोडलं, लाट जाते 4:15ला. पण खायचं नाही मोकळं आहे आम्ही. काय करायचं?
दिल ने जो छुपाया, आंखों में
हो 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 हो, मला धरा पडचाल बिडचाल लागू बिगू दिवाळी.
दिवाळी संपली की आता.
संपली पुन्हा.
दुसरी येईल आता परतची.
परत येईन, करंजा करायच्यात की अजून. घरा आणलाय बघा.
घराच्या थप्या लावती घरात आणून.
घरा आणलाय नुसता. काय करायचं, दाऱ्या दुऱ्यानं जमाना घरा करायला.
काय?
आता बघा, पुढच्या ड्रायव्हर गाठ पडेल बहुतेक आपली.
पाणी लागते की तुम्हाला?
हो, लागते ना की.
चल पटापटा.
चला चला, दम दम दम, आली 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 आली. मॅडम तुम्हालाच बघते.
आता बघ की पाय पाय कशी काढते बघा पुढं मारायला. हाय का तिथं लय अवघड आहे पण ह्या म्हशीचं.
नाही नाही, अवघड नाही.
बघते कशी बघ किती फक्त माझ्याकडंच.
काय करत होती? नाही ग, माझी राग आहे.
पहिलीच आहे आपली, पहिल्या वेळेस बाळांत नाही तिथं, पहिल्या वेळेसच बाळांत नाही ना?
हो, बाळांचं.
तो लागली तोंड घासाय.
हो.
चला.
ते तुम्हालाच बघते ते. नवीन आहे पाहुणी म्हणतात, कोण आली लय दिवसात गाठ घेतली कोणी. जाते आता खा वाढ. चला, बर बर. ओरडती का नाही मला बघून.